नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज छोलेची भाजी बनवणार आहे. एक पातेले घेतलेलं आहे, एक वाटी छोले घेतलेले आहेत. छोले आणि पातेल्यामध्ये ओतून आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. घेतलेलं आहे, झाकण ठेवायचं, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. सकाळी बघूया भिजलेले आहेत का, तर एकदम भिजलेले पण आहेत आणि टम फुगलेले आहेत. तर चला बाजूला ठेवूया, आपणाला हे कुकरला उकडून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर आपल्याला एक पुरचुंडी बनवायची आहे. तर हे एक इंच दालचिनीचा तुकडा आहे, चार पाच मिरे आहेत, चार लवंग आहेत, एक मोठी विलायची आहे आणि एक चहापत्ती पावडर आहे. तर ह्याची आता गाठोडं बांधायचं आहे आपणाला, पुरचुंडी बांधून घ्यायचं, कारण छोलेचा जो कलर आहे ना तो आपणाला पांढरा नको. असंही केलं तर चालेल, तसं काही हरकत नाही. आणि खडे मसाले तुम्ही तसेच ह्याच्यामध्ये टाकून पण करू शकता, पण मी असं पुरचुंडी बांधते. तर आता ह्या छोल्यामध्ये मी कुकरमध्ये घातलेले आहेत छोले आणि एक ग्लास पाणी घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पुरचुंडी पण ठेवलेली आहे खडे मसाल्याची आणि दोन तमालपत्र छोटे छोटे मी कुकरला ठेवलेले आहेत. तर आता कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि त्या चार ते पाच शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर बघू शकता झालेले आहेत आपल्या कुकरच्या शिट्ट्या चार ते पाच झाले, कुकर झालेला आहे, शिजलेले आहेत छोले. तर बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता हे घ्यायचे आपल्याला ग्रेव्हीसाठी साहित्य. एक टोमॅटो आहे मोठा, एक कांदा आहे, लसूण आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्त्याचे चार पाच पानं आहेत. तर ते मिक्सरला सगळं मी वाटून घेणार आहे. झालेलं आहे वाटून, बारीक त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर आता झालेलं आहे, आता आपल्याला कुकर थंड झालेला आहे ना, तर ते घ्यायचं आहे आणि त्यामधले आपल्याला सगळं तमालपत्र, ते खडे मसाल्याची पुरचुंडी बांधलेली ते बाजूला काढून घ्यायचं आहे. बघा एकदम छोलेचा कलर किती मस्त आलेला आहे, चॉकलेटी कलर आलेला आहे त्याला. तर चहापत्ती पावडरनं हे कलर येतो. तर हे बघा मॅश करून बघितलं तर ते मऊ झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, त्याला मॅश करायचं चमच्याने. तर थोडं थोडं मॅश करायचं आहे, सगळंच नाही करायचं. मोटार मोटार थोडंसं अबडधोबडच करायचं आहे. झालेलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि गॅसवरती कढई ठेवून मी दोन चमचे तूप घालणार आहे, कारण तुम्ही तेल पण घालू शकता, तसं काहीच नाही. हां, तर बघा बघू शकता माझ्याकडून एक चमचा मॅ तूप स्किप झालेला आहे. तर त्यामध्ये आता जिरे मोहरी टाकायची आहे, थोडासा कढीपत्ता टाकला चार ते पाच पानं आणि ते ग्रेव्ही वाटून घेतलेली जी आहे ना तर ते ते तुपामध्ये टाकलेली आहे. आता हे परतून घ्यायचं आपल्याला, ह्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते आणि ते पाणी त्या ग्रेव्हीमध्ये घालते.
आता घ्यायचं आपल्याला सगळं एकदम मस्त मस्त म परतून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे आहेत. तर हे थोडेसे चणे मी छोले मी थोडेसे ठेवलेले होते, सॉरी जे छोले ठेवले होते दोन चमचे काढून, तर ते मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. आणि ह्या ग्रेव्हीमध्ये मी हळद पावडर अर्धा चमचा, एक लाल तिखट चमचा, एक काळा मसाला एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा आणि चवीपुरते मीठ हे ग्रेव्हीमध्ये टाकून मी सगळी ग्रेव्ही परतून घेणार आहे. आता ह्याला कलर मस्त आलेला आहे. तर आता हे तेल सुटेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया आणि परत परतून घेऊया. आता एकदम मस्त तेल सुटणार आहे ह्याला. तर बघा बघू शकता असं परतून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला आता ह्या ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये फोडणीमध्ये छोले टाकून घ्यायचे आहेत. तर आता हे तेल सुटणारच आहे ह्याला, हे होतं आता हे एकदम मस्त बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. ग्रेव्ही आपली एकदम शिजून निघालेली आहे. तर आता टाकायचे आहेत आपल्याला छोले मिक्स, ते जे मॅश केलेले आहेत ना कुकरमधले छोले ते घालून घेऊया. आता झालेले आहेत आपल्याला सगळं एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आता, कारण मी गरम पाणी घालते भाज्यांना सगळ्या. गरम पाणी घातलं ना की त्या तर्री येते भाजीला. तर चला आता पाणी घालून घेऊया आणि नंतर बघूया की आपल्याला आपली भाजी कशी होती. आणि पाणी तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं तुम्ही घालू शकता. खरं तर छोलेची भाजी जास्त पातळ नसतेच, दाटसरच असते थोडीशी. तर आता घ्यायचं आहे आपल्याला हे ढवळून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे शिजले आणि उकळी आली ह्याला की मग आपल्याला ते मिक्सरमध्ये मी वा वाटून ठेवलेलं आहे. छोले कच्चे ठेव ठेवले होते, तुम्ही कच्चे पण ठेवू शकता आणि शिजलेले पण ठेवू शकता, कारण कच्चे थोडंसं स्वाद वेगळा येतो म्हणून त्या कारण त्या ह्याच्यामध्ये शिजून निघतं. कारण वाटलेली ग्रेव्ही असते ना छोलेची, जास्त त्याला शि शिजायला वेळ नाही लागत. तर आता हे छोले थोडेसे शिजले की आपल्याला ते ग्रे वाटून घेतलेले छोले आहेत ना, तर त्या ह्याच्यामध्ये भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा बघू शकता मस्त झालेली आहे आपली छोलेची भाजी. तर आता थोडेसे ते ग्रेव्ही टाकले ना, आपलं छोले वाटून घेतलेले टाकले ना, हे बघा असं, तर थोडा वेळ शिजवून घ्यायचं ते, कारण खरंच कच्च्या छोल्याचा जे आपण वाटून टाकलो ना की स्वाद खूप छान येतो आणि ग्रेव्ही पण दाटसर झालेली आहे. आता बघा बघू शकता हे झालेले मस्त झालेले छोलेची भाजी. कारण तुम्ही चपाती बरोबर बरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, कशाबरोबरही छान लागतं. जास्त पातळ झालेली नाही आपली, एकदम दाटसर पण झालेली नाही आणि एकदम मस्त झालेली आहे. आता ठेवायचं आहे झाकण आणखीन थोडंसं एक दोन मिनटासाठी आणि शिजवून घ्यायचं आहे. झालेलं आहे आपलं भाजी शिजून. आता बघा, बघू शकता मस्त झालेली आहे. हे हे बघा, बघू शकता आता शिजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपणाला. एकदम मस्त छोले आणि ग्रेव्ही पण एकदम दाटसर झालेला आहे, रस्सा पण काही पातळ नाही झालेला, छान झालेला आहे. आता झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून घेऊया आणि सर्व करूया. तर कशी वाटली काय नाही माझी छोलेची भाजी तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर सांगा. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन ज्यांनी बघता त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण असंच माझ्यासारखं छोलेची भाजी बनवायचा प्रयत्न करा आणि प्लीज रेसिपी बघत राहा. शेअर सबस्क्राईब नक्की करा. ज्यांनी नवीन आहेत ना बघणारे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर कशी झालेली आहे काय नाही ती मला कमेंटमध्ये सांगा. तर ठीक आहे, असंच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येते, ते माझ्या रेसिपी नक्की बघा.